पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा. प्रादेशिक शांततेसोबतच इस्रायलच्या सर्व ओलिसांची सुटका सुनिश्चित करावी, पंतप्रधानांचं प्रतिपादन. कोतवालांच्या मानधनात 10% वाढ करत अनुकंपा धोरणही लागू करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. ठाणे मेट्रोसाठी 12,200 कोटी रुपयांच्या सुधारित आराखड्याला मंजुरी. देशी गायींचं संवर्धन करण्याच्या हेतूनं गायीला राज्यमाता म्हणून घोषित करण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय. गायींची देखभाल आणि चाऱ्यासाठी अनुदान योजनाही मंजूर. कापूस सोयाबीन अनुदान योजनेतून राज्यातल्या 49 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 2398 कोटी रुपये वितरित. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत वितरणाचा प्रारंभ. निवडणुकीच्या जागा वाटपावर चर्चेसाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक. काँग्रेस उद्यापासून इच्छुक उमेदवारांच्या घेणार मुलाखती. चित्रपटसृष्टीतल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल ज्येष्ठ चित्रपट अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांना 2022 या वर्षासाठीचा दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीची शेवटच्या टप्प्यात उद्या 40 जागांसाठी मतदान. सुरक्षा यंत्रणा सज्ज. येत्या 5 वर्षात क्रूज कॉल्स आणि पर्यटकांची संख्या दुप्पट करण्यासाठी केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी क्रूज भारत मोहिमेचा मुंबईत केला प्रारंभ. आणि भारत बांगलादेश दरम्यानच्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात 25 षटकात 204 धावा करत कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक जलद द्विशतक झळकावण्याचा भारताचा विक्रम. नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली. पश्चिम आशियातल्या चालू घडामोडींवर या संभाषणात प्रामुख्यानं चर्चा झाली. जगात कुठेही दहशतवादाला काही स्थान नाही असं सांगत प्रादेशिक तणाव आणि संघर्ष वाढणार नाही याची काळजी घ्यायला हवी असं मत पंतप्रधानांनी व्यक्त केलं. इस्रायलच्या सर्व ओलिसांची सुखरूप सुटका व्हावी हे सुनिश्चित करावं असंही मोदी म्हणाले. पश्चिम आशियात लवकरात लवकर स्थैर्य आणि शांतता प्रस्थापित व्हावी यासाठीच्या सर्व प्रयत्नांना भारताचा पूर्ण पाठिंबा असेल अशी ग्वाही देखील पंतप्रधानांनी यावेळी दिली. राज्यातल्या कोतवालांच्या मानधनात 10% वाढ करण्याचा निर्णय आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. कोतवालांसाठी अनुकंपा धोरणही लागू करण्यात आलं आहे. तसंच ग्रामरोजगार सेवकांना दरमहा 8,000 रुपये मानधन आणि प्रोत्साहन अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला. MMRDAला बिनव्याजी दुप्पट कर्ज सहाय्य देण्याच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. तसंच मुंबईतल्या ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह भुयारी मार्गाच्या कामाला गती दिली जाणार आहे.
ठाणे जिल्ह्यासाठीही महत्त्वाचे निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आले. ठाणे वर्तुळाकार मेट्रो रेल्वे प्रकल्पाच्या कामासाठी 12,200 कोटी रुपयांच्या सुधारित आराखड्याला मंजुरी देण्यात आली. तर ठाणे बोरिवली भुयारी मार्गासाठी 15,000 कोटी रुपये कर्ज स्वरूपात उभारण्याचा निर्णय घेण्यात आला. ठाणे जिल्ह्यातल्या मौजे खिडकाळी इथली जागा रसायन तंत्रज्ञान संस्थेला देण्यात येणार आहे. केंद्राच्या मिठागराच्या जमिनी राज्य सरकारकडे हस्तांतरित केल्या जाणार आहेत. या जमिनींवर दुर्बल घटकांसाठी घरं बांधली जाणार आहेत. धारावी इथल्या अपात्र झोपडपट्टीधारकांना परवडणारी भाडेतत्वावरची घरं योजना तयार करण्याची जबाबदारी धारावी पुनर्वसन प्रकल्पाकडे दिली जाणार आहे. राज्यातल्या आणखी 26 ITI संस्थांचं नामकरण, होमगार्डच्या भत्त्यात वाढ, विशेष शिक्षक पदाची निर्मिती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन योजनेतल्या लाभामध्ये दुपटीनं वाढ करत उत्पन्नाची अट रद्द करणं असे निर्णय देखील आजच्या बैठकीत घेण्यात आले. देशी गायींचं संवर्धन व्हावं या हेतूनं राज्य सरकारनं आज गायीला राज्यमाता म्हणून घोषित केलं आहे. देशी गायींच्या चाऱ्यासाठी तसंच त्यांचा सांभाळ करण्यासाठी मंत्रिमंडळानं आज अनुदान देण्याचा निर्णय देखील घेतलाय, अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज केली.
राज्य पशु म्हणजे राज्य माता म्हणून गाईला आम्ही आज दर्जा दिलेला आहे. त्याचबरोबर गोशाळांना जे आहे त्यांना अनुदान देणं, प्रत्येक गाईला प्रत्येक दिवशी चाऱ्यासाठी 50 रुपये देणं हा देखील आम्ही निर्णय घेतला आहे.
गायीचं भारतीय संस्कृतीत वैदिक काळापासून महत्त्व आहे. त्याशिवाय दुग्धजन्य पदार्थांच्या अर्थकारणातही गायींची भूमिका महत्त्वाची आहे हे लक्षात घेऊन देशी गायींची संख्या वाढवण्यासाठी हा निर्णय घेतल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
देशी गाईचं संवर्धन झालं पाहिजे म्हणून हा दर्जा देण्यात आलेला आहे. आणि एवढंच नाही तर ज्या ठिकाणी पांजरपोळ आहे, ज्या ठिकाणी व्यवस्था आहे, अशा ठिकाणी देशी गाईच्या चाऱ्याकरता मदत करण्याचा निर्णय देखील राज्य सरकारने घेतलेला आहे.
राज्य सरकारनं मराठा आरक्षणासंदर्भात शिंदे समितीचा ताजा अहवाल स्वीकारला आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. कोल्हापुरात त्यांनी आज पत्रकारांशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते.
मराठा समाजाला न्याय मिळण्याच्या दृष्टीने आमचं सरकार सातत्याने कार्यरत आहे. आज अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून 1 लाख पेक्षा जास्त मराठा उद्योजक आम्ही तयार करून दाखवले. 10% आरक्षण देखील आम्ही दिलेलं आहे आणि याच्या व्यतिरिक्त ज्यांचा कुणबी दाखला मिळतो त्यांना त्या ठिकाणी कुणबी म्हणून देखील आरक्षण हे आम्ही देतो आहोत. आज शिंदे समितीचा अहवाल आम्ही त्या ठिकाणी मान्य केलेला आहे आणि त्या अहवालाच्या माध्यमातून देखील अनेक आमच्या ज्यांच्या जो पुरावे आहेत अशा मराठा समाजांच्या तरुणांचा फायदा होणार आहे.
मराठा आरक्षणाबाबत आम्ही सकारात्मक असल्याचं आजवर आम्ही केलेल्या कामावरून सिद्ध झालं आहे असं सांगत सरकारनं केलेल्या विविध कामांचे त्यांनी दाखले दिले. मराठा आरक्षणासाठी आणि मराठा तरुणांना पुढं आणण्यासाठी सरकार प्रामाणिक प्रयत्न करत आहे असं सांगत जरांगे पाटील आणि विरोधकांच्या आरोपांना त्यांनी उत्तर दिलं. मराठा आरक्षणासाठी राज्य सरकार सकारात्मक असून शिंदे समिती नेमल्यापासून आतापर्यंत सुमारे 1,76,000 कुणबी नोंदी सापडल्या असल्याची माहिती मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी दिली. मराठा आरक्षणाबाबत आज सह्याद्री अतिथीगृहात विविध मराठा संघटनांशी आणि उपसमितीशी बैठक झाली. त्यानंतर पाटील यांनी या बैठकीबाबत प्रसारमाध्यमांना माहिती दिली. सरकारनं आरक्षण मिळण्याच्या दृष्टीनं अनेक गोष्टी सुकर केल्या आहेत. सरकारनं कुणबी नोंदींसाठी लागणाऱ्या पुराव्यांना 10 ऐवजी 42 पर्याय दिले आहेत. त्यामुळे कुणबी दाखला मिळवणं आणखी सोपं झालं आहे असं त्यांनी सांगितलं. या बैठकीत मराठा समाजाकडून आलेल्या मागण्यांचीही त्यांनी माहिती दिली. येत्या 2 दिवसात मुख्यमंत्र्यांसोबत याबाबत बैठक घेणार असल्याचंही पाटील यांनी सांगितलं. आरक्षण संपवण्याबाबत काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी केलेल्या वक्तव्यातून काँग्रेसचा खरा चेहरा समोर आला आहे आणि म्हणूनच त्यांचं सत्य जनतेसमोर आणण्याचा निर्धार भाजपाच्या अनुसूचित जाती मोर्चा संमेलनात केला आहे असं उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलं. महाराष्ट्र प्रदेश भाजपानं जाती मोर्चाच्या वतीनं आज मुंबईत संकल्प संमेलनाचं आयोजन केलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव, किरेन रिजिजू हे देखील यावेळी उपस्थित होते. सरकारनं अनुसूचित जातीकरता जे काम केलं त्याचा लेखाजोखा जनतेसमोर मांडणार असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. चैत्यभूमी ही आपल्याला कायम स्फूर्ती देणारी भूमी आहे असं अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू यांनी म्हटलं आहे. किरेन रिजिजू यांनी आज मुंबईत दादर इथं चैत्यभूमीला भेट देत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. त्यानंतर ते बोलत होते. अल्पसंख्याक मंत्रालय हे विशिष्ट जातीपुरतं मर्यादित नसून सर्व जातींना समान न्याय हक्कासाठी हे मंत्रालय काम करत आहे असं रिजिजू यांनी सांगितलं.
माइनॉरिटी अफेयर्स मिनिस्ट्री को मुस्लिम अफेयर्स मिनिस्ट्री के रूप में बनाया गया था. लोग ऐसे देखते थे कि माइनॉरिटी अफेयर्स मतलब मुस्लिम अफेयर्स, तो हमने इसको चेंज किया है. मोदी जी का आशीर्वाद से जब मुझे इस माइनॉरिटी अफेयर्स का मंत्री बनाया तो मैंने इसको चेंज करके सारा 6 माइनॉरिटीज बराबर है ये किया. ठीक है, मैं बौद्ध हूं, लेकिन हम किसी का साथ इनजस्टिस नहीं करेंगे. हम सब समुदाय को एक साथ लेकर के चलेंगे. और महाराष्ट्र के अंदर में बौद्ध का संख्या भारत में सबसे ज्यादा है. सबसे ज्यादा होने के नाते मुझे महाराष्ट्र में ज्यादा काम करना है, ये तो नेचुरल बात है, ये अपेक्षित है.
केंद्रीय बंदरं, जलमार्ग आणि जहाज बांधणी मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी आज मुंबईत क्रूज भारत मिशन अंतर्गत विविध करारांवर स्वाक्षऱ्या करत या अभियानाची सुरुवात केली. येत्या 5 वर्षात क्रूज कॉल्स आणि पर्यटकांची संख्या दुप्पट करण्याच्या उद्देशानं ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. या अभियानांतर्गत क्रूज क्षेत्रात 4 लाख नोकऱ्या निर्माण केल्या जाणार आहेत. मुंबई बंदर प्राधिकरण, बंदर शाश्वतता संस्था आणि भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन यांच्यात शाश्वतता उपक्रमांविषयी यावेळी करार करण्यात आले. क्रूज भारत मिशन अंतर्गत सागराच्या नैसर्गिक क्षमता आणि संसाधनांचा वैज्ञानिक पद्धतीनं उपयोग करून त्यातून विकास साधण्याचा प्रयत्न केला जाईल असं सोनोवाल म्हणाले. यामुळे सागरी पर्यटन वाढून स्थानिकांना रोजगारही मिळेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. जम्मू काश्मीर विधानसभेच्या तिसऱ्या आणि अखेरच्या टप्प्यासाठी उद्या मतदान होणार आहे. मतदान प्रक्रिया सुरळीत व्हावी यासाठी अतिशय कडेकोट सुरक्षा व्यवस्था तैनात केली आहे. या टप्प्यात उद्या 7 जिल्ह्यांमध्ये 40 जागांसाठी मतदान होणार आहे. यामध्ये 16 जागा काश्मीरमध्ये तर 24 जागा जम्मू विभागात आहेत. या निवडणुका तसंच हरियाणामध्ये एकाच टप्प्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकांची मतमोजणी 8 ऑक्टोबरला होणार आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
आज पण मॅडमचे बाबा मॅडमला सोडायला आलेत असं म्हणे.
बाबा मला शाळेतून घरी सोडायला यायला आता मी विद्यार्थी नाही, शिक्षिका आहे. आणि आता माझ्या सासरी आले हो मी बाबा.
अगं म्हणूनच तेवढंच आपलं लेकराला भेटल्यासारखं. अगं आणि आता माझ्या खिशातनं कुठं पैसे खर्च होत आहेत? अगं आम्हा ज्येष्ठ नागरिकांना सरकारनं एसटीचा प्रवास मोफत केलाय.
बाबा.
ए पोराव, आता तुमच्या मॅडम ना घरी सोडाय त्यांचा बाबा रोज येणार.
अमृत ज्येष्ठ नागरिक योजना, 75 वर्षांवरील ज्येष्ठांना एसटी प्रवास मोफत. ज्येष्ठांचं हित पाहिलंय. आपलं सरकार, लाडकं सरकार.
वाचू आनंदे सोमवार आणि मंगळवार रात्री 8:30, पुनःप्रसारण बुधवार आणि गुरुवार रात्री 10 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
मज्जा नाही. या देशात तुमच्यासारखी पोरं वरांडे उपवत बसणार, काही मज्जा नाही.
लिथियम बॅटरी निर्मिती प्रकल्प, गुंतवणूक रुपये 25,000 कोटी.
मज्जा नाही.
इलेक्ट्रिक आणि हायब्रिड वाहन निर्मिती प्रकल्प 27,200 कोटींची गुंतवणूक.
मज्जा नाही.
सोलार PV electrolyser 13,647 कोटी.
मज्जा.
सेमी कंडक्टर चिप 12,000 कोटी.
2 लाख नोकरीच्या संधी आहेत काका. दोन्ही दावोस दौऱ्यात मिळून ना एकूण 5 लाख कोटी रुपयांची परकीय गुंतवणूक झाली आहे, ज्यातली 70% गुंतवणूक प्रगतीपथावर आहे.
होय काय?
कसं आहे ना काका, आम्ही व्हरांडा उबवत नाही आहोत. आमचं स्टार्टअपला घेऊन डिस्कशन चाललेलं.
मजा आली.
उद्योग आणि गुंतवणुकीत अग्रस्थान जपलंय. आपलं सरकार, लाडकं सरकार.
चित्रपटसृष्टीतल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल ज्येष्ठ चित्रपट अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांना 2022 या वर्षासाठीचा दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झाला आहे. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज ही घोषणा केली. नवी दिल्लीत 8 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या 70व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात त्यांना हा पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. 16 जून 1950 रोजी पश्चिम बंगालमध्ये कोलकाता इथं जन्मलेल्या मिथुन चक्रवर्ती यांनी मृगया या पहिल्याच चित्रपटासाठी राष्ट्रीय पुरस्कार पटकावून आपल्या चित्रपट कारकिर्दीची दमदार सुरुवात केली. डिस्को हा नृत्य प्रकार आणि त्यावर आधारित अनेक चित्रपटातून मिथुनदा यांनी लोकप्रियता मिळवली. त्याचबरोबर चित्तथरारक ॲक्शनपट आणि रोमॅन्टिक चित्रपटात देखील त्यांनी साकारलेल्या अनेक भूमिकांना चित्रपट रसिकांनी पसंती दिली. 5 दशकांहून अधिक काळ सुरू असलेल्या चित्रपट कारकिर्दीत त्यांनी विविध भारतीय भाषांमध्ये 350हून अधिक चित्रपटांमध्ये काम केलं आहे. सिने कारकिर्दीसह सामाजिक क्षेत्रापाठोपाठ त्यांनी राजकीय क्षेत्रात देखील आपली यशस्वी वाटचाल सुरू ठेवली आहे. अतिशय प्रतिष्ठेचा दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांनी आनंद व्यक्त करत आभार मानले आहेत. हा पुरस्कार आपल्या कुटुंबाला आणि चाहत्यांना समर्पित करत असल्याची भावना मिथुन चक्रवर्ती यांनी व्यक्त केली आहे.
सर, मैं सच बोलूं कि मेरे पास कोई भाषा ही नहीं है, ना मैं हंस सकता हूं ना मैं खुशी से रो सकता हूं। इतनी बड़ी चीज़ है, कैसे जहां से मैं आ रहा हूं कोलकाता के एक ऐसे एक ब्लाइंड लेन से, फुटपाथ से लड़के इधर आया हूं, उस लड़के को इतना बड़ा सम्मान मैं सोच भी नहीं सकता। लिटरली मैं बागरुद हो गया। बस इतना बोल सकता हूँ, ये मैं डेडिकेट कर रहा हूँ मैं अपने फैमिली को और मेरे फैंस पूरे विश्व में जहाँ भी हैं उन सभी को।
चित्रपट अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांना प्रतिष्ठेचा दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचं अभिनंदन केलं आहे. मिथुन चक्रवर्ती यांची चित्रपट क्षेत्रातली वाटचाल अतिशय उल्लेखनीय आणि प्रेरणादायी आहे. मिथुन चक्रवर्ती यांची कारकीर्द नव्या पिढीसाठी प्रेरणादायी आहे असं माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलं आहे.
बहुत ही गौरव की बात है कि मिथुन दा को दादा साहेब फाल्के अवार्ड दिया जा रहा है. मिथुन दा की पूरी ज़िंदगी स्ट्रगल और अचीवमेंट्स का एक कॉम्बिनेशन है. उन्होंने सिनेमैटिक हाइट्स अचीव की है सोशल कॉज के लिए और पब्लिक लाइफ में उनका बहुत बड़ा कंट्रीब्यूशन है. मैं मिथुन दा को बहुत बधाई देना चाहता हूँ.
कापूस सोयाबीन अनुदान योजनेतून राज्यातल्या शेतकऱ्यांना अनुदान वितरित करायला आजपासून सुरुवात झाली. त्यानुसार आज पहिल्या टप्प्यात 49 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 2398 कोटी रुपये वितरित करण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते मंत्रिमंडळ बैठकीत ऑनलाईन पद्धतीनं हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलं. राज्यातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपये प्रमाणे अर्थसहाय्य करण्याच्या योजनेतून हे अर्थसहाय्य देण्यात येत आहे. सरकार शेतकरी, महिला, युवकांसह सर्व घटकांच्या विकास योजनांवर मोठ्या प्रमाणावर काम करत असून जनतेनं या सरकारच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं असं आवाहन उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी केलं. लातूर जिल्ह्यातल्या उदगीर इथं विविध शासकीय इमारतींच्या लोकार्पणासह सुमारे 6,500 कोटी रुपयांच्या विकास कामांचं उद्घाटन पवार यांच्या हस्ते झालं. कर्नाटक आणि तेलंगणाच्या सीमेलगत असलेल्या उदगीर शहरात दोन्ही राज्यातून मोठ्या प्रमाणावर कृषीमाल येतो, हे लक्षात घेऊन इथली कृषी बाजारपेठ विकसित करण्यात आली आहे असं त्यांनी सांगितलं. उदगीरच्या MIDCचा विकास करण्यासोबत लातूर विमानतळावर रात्रीची विमानं उतरवण्याची सोय लवकरच केली जाईल असं Ajit Pawar यांनी सांगितलं. यावेळी पवार यांच्या हस्ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात लाभाचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला कृषी मंत्री धनंजय मुंडे आणि क्रीडा मंत्री संजय बनसोडे उपस्थित होते.
नवरात्र उत्सवाचं औचित्य साधून मुलींना आत्मरक्षणासाठी प्रशिक्षण देण्याच्या हेतूनं कौशल्य विकास मंत्रालयाच्या हर घर दुर्गा अभियानाचा प्रारंभ आज लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या हस्ते झाला. हर घर दुर्गा उपक्रम विद्यार्थिनींना आत्मरक्षणासाठी प्रशिक्षित करते ही बाब अत्यंत कौतुकास्पद असल्याचं ओम बिर्ला म्हणाले. आज देशात अनेक क्षेत्राचं नेतृत्व करणाऱ्या महिला मोठं परिवर्तन आणत आहेत असंही त्यांनी सांगितलं. यावेळी कुर्ल्याच्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचं नाव बदलून महाराणा प्रताप औद्योगिक संस्था असं करण्यात आलं. कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यावेळी उपस्थित होते. केरला स्टोरी चित्रपटाची अभिनेत्री अदा शर्मा या कार्यक्रमाला उपस्थित होती. तिनं महिलांना स्वसंरक्षणाचे धडे दिले. या अभियानांतर्गत राज्यातल्या शासकीय औद्योगिक संस्थातील तरुणींना तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून स्वसंरक्षणाचं मोफत प्रशिक्षण दिलं जाणार आहे. राज्यात आयुर्वेदिक शिक्षणाला चालना देण्यासाठी राज्यातल्या आयुर्वेदिक पदवी आणि पदव्युत्तर महाविद्यालयांच्या जागा वाढवण्यात आल्या आहेत अशी माहिती केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी दिली. आयुष संदर्भात मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. परदेशी नागरिकांमध्ये आयुर्वेदाबाबत आकर्षण असून या रुग्णांना भारतात उपचार आणि त्यातून अर्थव्यवस्थेला चालना यावर चर्चा करण्यासाठी ही परिषद आयोजित करण्यात आली आहे. आयुष्यमान आरोग्य मंदिराच्या माध्यमातून गावागावापर्यंत आयुर्वेदिक आयुषचे उपचार पोहोचले आहेत असं सांगत आयुष डॉक्टरांच्या जागा यावर्षी भरण्याचा निर्णय सरकारनं घेतला असल्याचं जाधव यांनी सांगितलं. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
आजी, गेला ना तुझा खोकला पळून?
हो ग हो, माझी डॉक्टर बाय.
आपण आपल्या आर्याला डॉक्टर बनवूया.
फीचा पैसा कोण भरणार? तुझा बाप का तुझा भाव?
भाऊ, सरकार नावाचा भाऊ.
सरकार? यो आता कोणचा भाव?
वय आहे, आपली आर्या डॉक्टर बनणारच. राज्य सरकारची योजना आहे, मुलीचं उच्च शिक्षण मोफत.
ए, मी डॉक्टर बनणार.
आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना आता मोफत शिक्षण. लेकींच्या शिक्षण खर्चाचं सरकारनं मनावर घेतलंय. आपलं सरकार, लाडकं सरकार.
आपलं डेझर्ट तर आलं आहे, पण आपले चॅम्पियन नाही आली अजून.
बिल भरायच्या आधी तरी येईल ना?
सो गर्ल्स, काय चाललंय?
बिल बनतंय.
चल, तुझं कार्ड दे, पिन दे.
RBI सांगते आहे की आपला पिन, OTP, CVV किंवा इंटरनेट बँकिंग पासवर्ड कोणालाही देऊ नका. ऑनलाईन बँकिंग फक्त आपल्याच कम्प्युटर, मोबाईल आणि सिक्युअर नेटवर्क वरून करा. ही खाण्याची चॅम्पियनशिप होती का? RBI सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
महात्मा फुले जन आरोग्य योजनेचे 1.5 लाख हे वरचे.
राहू दे हे दागिने तुमच्याजवळ. आता राज्य सरकारने महात्मा फुले जन आरोग्य योजना विमा 1.5 लाखांपासून 5 लाखांपर्यंत वाढवलाय.
धन्यवाद.
शासनाला.
सर्वांचं आरोग्य जपलंय. आपलं सरकार, लाडकं सरकार.
आमची अनन्या दर शुक्रवार ते रविवार सायंकाळी 7:30 वाजता आणि पुन्हा प्रसारण दर सोमवार ते बुधवार सकाळी 10:30 वाजता आणि पहा महा एपिसोड दर गुरुवारी दुपारी 2 वाजता.
माझ्या बानं माझ्या आज्याचं नाव मोठं केलं, म्या माझ्या बाचं नाव मोठं केलं आणि आता ह्यो ह्याच्या बाचं नाव मोठं करणार बघ.
फकस्त बाच अन आईचं?
वय वय, आई बापाचं दोघांचं नाव मोठं करणार.
कागदपत्रांवर वडिलांसोबत आईचं नावही जोडलंय. आपलं सरकार, लाडकं सरकार.
आगामी विधानसभा निवडणुकीसाठी जागा वाटपाबाबत चर्चा करण्यासाठी आज महाविकास आघाडीची मुंबईत बैठक झाली. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत, अनिल देसाई, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील या बैठकीला उपस्थित होते. दरम्यान काँग्रेसनं विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्याचा निर्णय घेतला आहे. उद्यापासून 8 ऑक्टोबरपर्यंत विविध जिल्ह्यात या मुलाखती होणार आहेत. 10 ऑक्टोबरपर्यंत सर्व नेते आपला अहवाल प्रदेश काँग्रेसला देतील. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत आज जळगाव रेल्वे स्थानकावरून विशेष गाडी अयोध्येकडे रवाना झाली. यावेळी यात्रेकरूंचं जल्लोषात स्वागत करत त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. तीर्थदर्शनासाठी जिल्ह्यातून 1177 अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी 800 लाभार्थींची या योजनेसाठी लॉटरी पद्धतीनं निवड झाली. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेतून अयोध्येला जाण्याचं स्वप्न पूर्ण होत असल्याची भावना यात्रेकरूंनी व्यक्त केली. मुडा जमीन घोटाळा प्रकरणी कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्याविरोधात आज सक्तवसुली संचालनालयानं गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणाची दखल घेऊन राज्य लोकायुक्तांनी प्राथमिक तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीनंतर ईडीनं आज PMLA कायद्याअंतर्गत हा गुन्हा दाखल केला.
अमरावती जिल्ह्यातल्या मोर्शी नगर परिषदेच्या वतीनं स्वच्छता ही सेवा या उपक्रमाअंतर्गत स्वच्छता दौड, परिसर स्वच्छता, स्वच्छता रॅली यासारखे विविध उपक्रम राबवले जात आहेत. आज मोर्शी नगर परिषदेच्या सर्व शाळांमध्ये संस्कार स्वच्छता या संकल्पनेवर भिंतीमध्ये रंग भरण्याच्या अनोख्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विद्यार्थ्यांनी भिंतीवर चित्र रेखाटून आकर्षक रंग भरत शाळेला सुशोभित केलं. यासह शाळेत टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंचं प्रदर्शनही भरवण्यात आलं होतं. यासह वृक्षारोपण, एक पेड माँ के नाम, आरोग्य शिबिर, चित्रकला स्पर्धा, वादविवाद स्पर्धा, पथनाट्य असे उपक्रमही राबवले जात आहेत.
नगर परिषदनी भरपूर प्रमाणात कार्यक्रम घेतलेले आहे, जसे स्वच्छता दौड, एक पथनाट्य घेतलेले आहे. मुलांनी खूप चांगल्या प्रकारे सांगितलं आहे की स्वच्छता म्हणजे काय, हे सगळं आपल्याला मुलांनी सांगितलेलं आहे आणि नागरिकांमध्ये एक जनजागृती आपली निर्माण झालेली आहे.
कानपूर इथं सुरू असलेल्या भारत बांगलादेश दरम्यानच्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात आज चौथ्या दिवसाअखेर बांगलादेशच्या दुसऱ्या डावात 2 बाद 26 धावा झाल्या आहेत. अद्याप बांगलादेश 26 धावांनी पिछाडीवर आहे. भारतानं वेगवान खेळी करत 9 बाद 285 धावांवर आपला पहिला डाव घोषित केला. बांगलादेशच्या पहिल्या डावातल्या 233 धावांवरून भारतानं 52 धावांची आघाडी घेतली. यशस्वी जयस्वालनं 72 तर KL राहुलनं 68 धावा केल्या. मेहदी हसन मिराजनं सर्वाधिक 4 गडी बाद केले. या सामन्यात भारतानं 25 षटकात 204 धावा करत कसोटी क्रिकेटमध्ये सर्वात जलद द्विशतक झळकवण्याचा विक्रम केला. तर रोहित शर्मा आणि यशस्वी जयस्वाल यांनी अवघ्या 3 षटकात 50 धावांचा टप्पा पार करत विश्वविक्रम नोंदवला. नेपाळमध्ये पूर आणि भूस्खलनाच्या घटनांमध्ये मृतांची संख्या 205 वर पोहोचली आहे, तर 260 जण जखमी झाले आहेत. काही लोक बेपत्ता आहेत. सुरक्षा यंत्रणांच्या मदतीनं शोध आणि बचाव कार्य सुरू आहे. 4,500हून अधिक नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं असून नेपाळमधील मुसळधार पावसाचा बिहारलाही फटका बसलाय. बिहारमध्ये पूरस्थिती निर्माण होऊन जनजीवन मोठ्या प्रमाणावर विस्कळीत झालं आहे. 13 जिल्ह्यांमधील सुमारे 1.5 लाख नागरिकांना पुराच्या तडाख्यामध्ये ते सापडले आहेत. नद्यांच्या पाणी पातळीतही वाढ झाली आहे. अमरावती आणि अकोला जिल्ह्यात आज दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमाराला भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. भूकंप मापकावर या धक्क्यांची तीव्रता 4.2 रिश्टर स्केल इतकी होती. चिखलदरा तालुक्यात अमझरी या गावाजवळ या भूकंपाचं केंद्र होतं. भूकंपात कुठलीही जीवित वा वित्तहानी झालेली नाही. हवामान. राज्यात आज कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जना आणि विजांसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. तर विदर्भात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. तर उद्या कोकण, मध्य महाराष्ट्रात मेघगर्जना आणि विजांसह पावसाची शक्यता वर्तवली आहे. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा. प्रादेशिक शांततेसोबतच इस्रायलच्या सर्व ओलिसांची सुटका सुनिश्चित करावी, पंतप्रधानांचं प्रतिपादन. कोतवालांच्या मानधनात 10% वाढ करत अनुकंपा धोरणही लागू करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. ठाणे मेट्रोसाठी 12,200 कोटींच्या सुधारित आराखड्याला मंजुरी. देशी गायींचं संवर्धन करण्याच्या हेतूनं गायीला राज्यमाता म्हणून घोषित करण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय. गायींची देखभाल आणि चाऱ्यासाठी अनुदान योजनाही मंजूर. कापूस सोयाबीन अनुदान योजनेतून राज्यातल्या 49 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 2,398 कोटी रुपये वितरित. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत वितरणाचा प्रारंभ. निवडणुकीच्या जागा वाटपावर चर्चेसाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक. काँग्रेस उद्यापासून इच्छुक उमेदवारांच्या घेणार मुलाखती. चित्रपटसृष्टीतल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल ज्येष्ठ चित्रपट अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांना 2022 या वर्षासाठीचा दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीची शेवटच्या टप्प्यात उद्या 40 जागांसाठी मतदान. सुरक्षा यंत्रणा सज्ज. येत्या 5 वर्षात क्रूज कॉल्स आणि पर्यटकांची संख्या दुप्पट करण्यासाठी केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी क्रूज भारत मोहिमेचा मुंबईत केला प्रारंभ. आणि भारत बांगलादेश दरम्यानच्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात 25 षटकात 204 धावा करत कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक जलद द्विशतक झळकावण्याचा भारताचा विक्रम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.